नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती म्हणजे राशी चक्रातल्या चौथ्या चंद्र राशीच्या कर्क मार्च 2024 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य आपण नेहमीच सांगतो की चंद्र राशीनुसार म्हणजेच आपल्या जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमध्ये असलेले कोणते ग्रह शुभ आहेत, अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार या दर महिन्याच्या बदलणाऱ्या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात, हे विसरून कदापि चालणार नाही. परंतु मंडळी, महत्त्वाचे मिळणारे ढोबळ शुभ किंवा अशुभ परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला <clears throat> अनुभवायला मिळतात आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं संपूर्ण परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातल्या शुभ आणि अशुभ दिवसांची माहिती चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक उपाय या महिन्यासाठी व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. तसेच मंडळी, हे नवीन वर्ष 2024 आपल्या राशीसाठी कसं असणार आहे, कसं राहणार हे वर्ष आपल्या मुलांकानुसार 1 ते 9 जन्मतारखेनुसार याचीही माहिती केलेले व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्या सगळ्या व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य हे व्हिडिओ पाहायला विसरू नका, आवर्जून पहा. आणि हो, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मिळतं. चला तर जाणून घेऊया कर्क राशीसाठी मार्च 2024 महिना काय सांगतो आहे. कर्क राशीच्या आठव्या घरातून सुरू असलेलं शनी ग्रहाचं गोचर भ्रमण, ज्याला आपण शनीची पनवती म्हणून ओळखतो, अशा कालखंडामध्ये मानसिक ताणतणाव वाढलेले दिसतात. आपण करत असलेल्या कामात नेहमीच चिंता लागून राहते. हाती घेतलेलं काम व्यवस्थित होईल ना, काही अचानक अडचणी तर येणार नाहीत ना, आपण घेतलेले निर्णय चुकीचे तर ठरणार नाहीत ना, अशा एक ना दोन विविध गोष्टी आणि प्रश्न भडीमार करत असतात आपल्या विचारांमध्ये आणि त्यामुळेच आपण सतत चिंतेमध्ये असतात. मात्र असं असलं तरी महिन्याच्या <clears throat> या पहिल्या पंधरवड्यात मंगळ ग्रहाचं उच्च राशीमधून होणारं गोचर भ्रमण, तेही कुंडलीच्या सातव्या घरातून 15 मार्च पर्यंत आपल्याला आपला आत्मविश्वास वाढवायला मदत करताना दिसतोय. त्यामुळे काही महत्त्वाचे निर्णय या काळामध्ये आपण घेण्यात यशस्वी ठराल आणि निर्णय सुद्धा यशस्वी राहतील. मंगळ ग्रह आपल्या राशीचा पंचमेश आणि दशमेश ग्रह म्हणजे आपल्या राशीचा मंगळ ग्रह हा योगकारक शुभ ग्रह आहे, कारण एकाच वेळी मंगळ ग्रह आपल्या राशीसाठी केंद्र आणि त्रिकोण स्थानाचा स्वामी ग्रह. अशा मंगळ ग्रहाचं भ्रमण सातव्या घरातून म्हणजेच केंद्रस्थानातून गोचर भ्रमण होत आहे. त्यामुळे रुचक नावाचा शुभ असा महापुरुष राजयोग तयार होतो आहे आणि हा योग 15 मार्च पर्यंत असणार आहे.
सप्तम स्थानाचा संबंध व्यवसायाशी असल्यामुळे व्यावसायिक मंडळींना आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी अवश्य संधी घ्यायला हरकत नाही. शिवाय पहिला आठवडा हा 7 मार्च पर्यंत शुक्र ग्रहाबरोबर होणारी मंगळ ग्रहाची युती व्यवसायातून आर्थिक लाभाची गणित वाढवायला खूप सुंदर मदत करताना दिसते आहे. जुनी उधारी वसुली यांच्या कामाकडे आपण लक्ष दिलं तर आर्थिक लाभ सुद्धा मोठ्या प्रमाणात होईल. तेव्हा या काळामध्ये आपल्याला मंगळ ग्रहाचं हे शुभ भ्रमण निश्चितच अतिशय लाभदायक राहणार आहे आपण करत असलेल्या सध्याच्या कार्याच्या संदर्भात. जी मंडळी नोकरी करतायत त्यांना हा कालखंड अजून लाभाचा राहील, प्रमोशन आणि आर्थिक लाभाच्या दृष्टीने प्राप्त होण्याकरता. तसेच जी मंडळी नव्याने नोकरीच्या शोधात आहेत त्यांना सुद्धा चांगल्या नोकरीच्या संधी या काळात समोर येताना दिसतील. प्रयत्न मात्र आपल्याला जोरकस करावे लागतील. मंगळ ग्रह पंचमेश ग्रह असल्यामुळे <clears throat> विद्यार्थी वर्गाला याचा चांगला लाभ होताना दिसेल विद्या अभ्यासातील यश आणि प्रगतीसाठी. विशेष करून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, संरक्षण विभाग, पोलीस दल, ऑटोमोबाईल, बांधकाम, पॉवर अशा क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी शिक्षण घेत आहेत त्यांना याचा चांगला लाभ मिळताना दिसेल. जी मंडळी क्रीडा क्षेत्रामध्ये आहेत त्यांना काही नवीन लाभाच्या संधी क्रीडा क्षेत्रातून करिअरसाठी मिळताना दिसतील. हा काळ आपल्यासाठी प्रसिद्धी मिळवून देणारा सुद्धा अतिशय सुंदर राहणार आहे. कुटुंबातील काही मंगल कार्य ही आपल्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पूर्ण होताना दिसतील. तेव्हा असं काही नियोजन करणार असाल तर मुद्दामहून करा. आपल्या जोडीदाराबरोबर मात्र आपल्याला जरा जुळवून घ्यावं लागणार आहे. तसेच रागावर सुद्धा नियंत्रण ठेवावं लागणार आहे स्वतःच्या. काही ठिकाणी शांत राहणंच उत्तम पर्याय ठरतो आणि हाच पर्याय आपल्याला वापरायचा आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. बुध, शनी, शुक्र आणि 15 तारखेपर्यंत 8व्या घरातील मंगळ ग्रह आपल्याला पितातुल्य लोकांबरोबर सामंजस्याने घेण्याची सूचना देतोय. तसेच पितृक संपत्तीच्या विषयात या काळामध्ये फार सांभाळून बोलणं आणि निर्णय घेणं महत्त्वाचं राहील. 14 तारखेपर्यंत 8व्या घरातील शनी व रवी ग्रहाची युती लागणं, पडणं, दुखापत होणं या संदर्भात मात्र काळजी घ्यायला सांगतोय. बऱ्याचदा शनी आणि रवीची युती ही हाडांच्या दुखापतींचा मुद्दा उपस्थित करताना दिसतं, तेव्हा सांभाळा. असं असलं तरी आपल्या कामाच्या, आपल्या योजनांच्या संदर्भात माघार घेणं किंवा सोडून देणं, गिव्हअप करणं हे मात्र बिलकुल करायचं नाही. कारण दशमस्थानातला गुरुग्रह आणि त्याच्या जोडीला 25 तारखेनंतर येणारा बुधग्रह पुन्हा एकदा आपल्याला आपल्या यशाच्या मार्गाचा परिचय द्यायला सज्ज राहणार आहे. हा 25 तारखेपर्यंतचा कालखंड नोकरीत असलेल्या मंडळींना पुन्हा एकदा मानसिक उभारी द्यायला सुद्धा मदत करेल. तर नोकरी निमित्ताने देश विदेशातील प्रवास घडवेल. विद्यार्थी वर्गाला 15 मार्च नंतर जरा अधिक काळजी घेणं अपेक्षित आहे, कारण पंचमेश मंगळ ग्रह राशीच्या 8व्या घरात येतोय. विशेष करून या काळात आरोग्याच्या तक्रारीमुळे अभ्यासामध्ये व्यत्यय येऊ शकतो, तेव्हा आरोग्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. जागरण वगैरे टाळणं उत्तम.
शुक्र ग्रहाचं 7 तारखेनंतर आणि मंगळ ग्रहाचं 15 तारखेनंतर 8व्या घरातून होणारं गोचर भ्रमण, मंगळ शुक्र ग्रहाची होणारी 25 तारखेनंतरची ही अष्टम स्थानातली युती अनैतिक संबंधापासून लांब राहण्याचा इशारा आपल्या राशीच्या मंडळींना देते आहे. तसेच व्यवहारातील प्रलोभनापासून सुद्धा स्वतःला सावरण्याचा सल्ला देत आहे. नाहीतर एखाद्या सापळ्यामध्ये ट्रॅप होण्याचा, अडकण्याचा हा योग आपल्याला त्रासदायक ठरेल करिअरमध्ये, ज्यामुळे आपल्या कुटुंबातील, समाजातील प्रतिष्ठेसाठी हा मुद्दा नकारात्मक राहील. तेव्हा फार सांभाळा या सगळ्या गोष्टींपासून. विवाह इच्छुक मंडळींनी विवाहाचा निर्णय घेण्याच्या वेळी योग्य माहिती, योग्य मार्गदर्शन आणि चर्चा करूनच या महिन्यात निर्णय पक्का करा. घाई करून निर्णय घेऊ नका. आरोग्याच्या संदर्भात ब्लड प्रेशर, रक्तदोष, पित्तविकार, भाजणं, कापणं, लागणं यावर विशेष काळजी संपूर्ण महिन्यात आपल्याला घ्यावीच लागणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या संपर्क नंबर, कार्यालयाच्या नंबरवर व्हॉट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन, कोणत्या प्रकारची माहिती दिली जाते या मार्गदर्शनामध्ये, ही सगळी माहिती मिळवा आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरून ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे भारताच्या, देशाच्या कान्याकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर 9892156163 थंबनेलवर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. शेअर मार्केटमध्ये या महिन्यात IT, chemical, engineering, power हे सेक्टर विशेष फायदा करून देतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना सावधानता ठेवून ट्रेड करण्याला सांगतो आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली आपल्या राशीची स्थिती आणि त्याचे परिणाम. मासिक राशी भविष्य सांगतेवेळी चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जे गोचर भ्रमण करतो ते अत्यंत कमी दिवसाचं असतं. कमी म्हणजे किती, तर अगदी 2.25 दिवसांनी चंद्र आपली राशी आणि ग्रह, ज्याला आपण स्थान बदल म्हणतो, तो करतो. त्यामुळे संपूर्ण महिन्यामध्ये चंद्र सगळ्याच 12 राशीतून 12 घरातून फिरत असतो, गोचर भ्रमण करत असतो. असं गोचर भ्रमण राशीला जेव्हा 6वं, 8वं आणि 12वं येतं ना, तेव्हा फार काळजी घ्यावी लागते आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि आपल्या मानसिकतेची. म्हणून या महिन्यामध्ये आपल्याला या काळजी घेण्याचा जो कालखंड आहे तो आहे 4, 5, 6, 9, 10, 17, 18 आणि 19 या तारखांना. या दिवशी जरा सावधानता ठेवून व्यवहार करा आणि आरोग्याकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. चंद्राचं गोचर भ्रमण मात्र या महिन्यामध्ये राहणार आहे 1 ते 3, 7 ते 8, 11 ते 16, 20 ते 31 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान गोष्टींची खरेदी करणार असाल, निर्णय घेणार असाल तर अवश्य या कालखंडाचा वापर करू शकता.
या महिन्यामध्ये ग्रहांचे शुभ परिणाम आपल्या राशीला मिळवण्यासाठी हनुमान चालिसा किंवा आपलं भीमरूपी मारुती स्तोत्राचं पठण अवश्य एकदा मुद्दामून करा आणि रोज ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप एक माळ सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या कर्क राशीची या मार्च महिन्यातली माहिती. कशी वाटली अवश्य कळवा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी यामध्ये त्या स्तोत्र आणि मंत्रांचा वापर कसा करावा ही सुद्धा माहिती दिलेली आहे. 9892156163 या आमच्या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हाट्सअप करून भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. याच पद्धतीने श्री सप्तशतीगुरुचरित्रसार टेंबेस्वामी महाराजांचा ग्रंथ 151 रुपये गुगल पे फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीचशी यंत्र आम्ही नेहमीच अभिमंत्रित करत असतो. आपल्याला मागवायची असल्यास आधी माहिती घ्या व्हाट्सअप करून आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट, त्याच्याबद्दलची ऑर्डर आपण बुक करू शकता. तर मंडळी, ही होती कर्क राशीची मार्च महिन्यातली माहिती. पुढच्या भागामध्ये आपल्याला माहिती घ्यायची आहे कर्क राशीनंतर येणारी राशीचक्रातली पाचवी सिंह राशी, जी रवी ग्रहाच्या अंमलाखाली येते. कशी राहणार आहे या राशीची कारकीर्द मार्च महिन्यासाठी पाहायला विसरू नका. कळावे लोबाय असावा. धन्यवाद.